नमस्कार मित्रांनो, मी Vikrant Manore, the computer point, Jalgaon, Maharashtra. Computer hardware लेसनच्या video सेशनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण कॉम्प्युटर मदरबोर्डविषयी या ठिकाणी माहिती गोळा करणार आहोत. मला आनंद होतो हे सांगताना की माझ्या यूट्यूब्सवर ज्या vikrant manore किंवा कॉम्प्युटर पॉईंट नावाने जे चॅनल आहे त्या चॅनलला बऱ्याच जणांनी सबस्क्राईब केलेलं आहे. आणि आपण गुगलवर ज्यावेळेला सर्च करतो त्यावेळेला फार कमी अशा यूट्यूब्स आहेत की ज्यामध्ये हार्डवेअर कम्प्युटर्सबद्दलची माहिती मराठीमध्ये अनुवादित केली किंवा मराठीमध्ये दिलेली आहे. तर आपल्याला काही प्रॉब्लेम्स असतील तर आपण विचारू शकतात. माझं नाव Vikrant Manore, B electronics and telecommunication, nine eight nine double zero six eight four six eight, Jalgaon, Maharashtra. तर चला मित्रांनो, पुन्हा आपलं एक वेळा हार्दिक स्वागत आहे. आपण कॉम्प्युटर हार्डवेअरच्या हार्डवेअरमधील मदरबोर्डविषयी या ठिकाणी माहिती गोळा करणार आहोत. तर मदरबोर्डवर सर्वप्रथम कुठले कॉम्पोनंट्स असतात, मदरबोर्डचे काही फोटोज आहेत ते मी नंतर दाखवेल, परंतु मदरबोर्ड्सवर कुठले कॉम्पोनंट्स असतात तर क्लॉक जनरेटर असतं जे आपल्याला लवकर समजून येणार नाही, जे सी पी यूला क्लॉक प्रोव्हाइड करत असतं, सायकल्स. सी पी यूचं सॉकेट आहे त्याच्यावर सी पी यू असेल, मेमरी सॉकेट असतं, रॉम बायोस असतो, सीमॉस रॉम रॅम असते, बॅटरी आहे पूर्ण याला सीमॉस बॅटरी म्हटलं तरी चालेल. चिपसेट असतो जे इनपुट आउटपुट कंट्रोलसाठी ह्या चिपसेटचा वापर होतो. एक्सपान्शन स्लॉट्स असतात जर आपल्याला काही ॲड ऑन कार्ड लावायचे असतील. ए जी पी पोर्ट्स असतो. I D E ports म्हणजे जिथे हार्ड डिस्क लावली जाते त्याला हे चार चार पोर्ट्स असतात किंवा दोन पोर्ट्स असतात, त्याच्यामध्ये प्रायमरी सेकंडरी आणि प्रायमरी सेकंडरी असतात. तर साटा नावाचे सुद्धा पोर्ट्स आलेले आहे हार्ड डिस्कसाठी किंवा सी डी रॉमसाठी, सी डी डी व्ही डी रायटरसाठी देखील साटा हा सुद्धा एक प्रकार आहे, सिरियल ए टी ए म्हणतात त्याला. फ्लॉपी डिस्कचा एक पोर्ट असेल, नंतर input output connector, U S B ports असतील, प्रिंटरसाठी पोर्ट्स असेल, मेन पॉवर कनेक्टर असतील आणि फ्रंट पॅनल कनेक्टिंग पिन्स असतील. तर मी क्लिक केल्यानंतर फोटोच्या द्वारे आपल्याला चांगलं समजेल. हे बघा, हे मदरबोर्डचे विविध फोटो आहेत. ह्या मदरबोर्डमध्ये हे जे आहे ना, याला पी सी आय स्लॉट्स म्हणतात. बघा, हे हे पी सी आय स्लॉट आहेत, पी सी आय स्लॉट्स आहेत विविध रंगांमध्ये दिलेले.
ज्यामध्ये आपण ॲड ऑन कार्ड लावू शकतो. उदाहरणार्थ काही व्ही जी ए कार्ड लावायचं असेल, डिस्प्लेचं कार्ड लावायचं असेल, काही ग्राफिक्स कार्ड लावायचे असतील, काही आपल्याला मल्टीमीडियाचे काही कार्ड्स लावायचे असतील, तिथे आपल्याला लावता येतात. त्यानंतर इथे जर बघितलं तर हे सॉकेट आहे, हे प्रोसेसरचं या ठिकाणी सॉकेट आहे. इथे तुम्ही प्रोसेसर लावू शकतात, मायक्रो प्रोसेसर. इथे जे काही दिलेलं आहे हे पॉवर सप्लायचे एस एम पी एसद्वारे जे येतात ते कनेक्टर्स आहेत. माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की सोळा पिनांचं किंवा वीस पिनांचं असेल, एटी आणि eighty X power supply connector मदरबोर्डवर, आणि हे चार पिनांचं असतं पॉवर गुड सिग्नलसाठी. हा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे इनपुट आउटपुट चिपसेट म्हणतात त्याला. ही सीमॉस बॅटरी आहे आणि हीट सिंक्स आहे हीट ॲब्झॉर्ब करण्यासाठी. आणि या ठिकाणी इकडनं काही कनेक्शन्स आपल्याला दुसऱ्या व्ह्यूने मी आपल्याला दाखवू शकेल. इथे साटा कनेक्शन्स आहेत हे. हे बघा, इथे पण आपल्याला दिसत आहे. इथे जे काही आहे हे पी सी आय स्लॉट आहे, चिपसेट आहे, सीमॉस बॅटरी, हे साटासाठी आपल्याला हार्ड डिस्कसाठी कनेक्टर्स आहेत. हे मेमरी आहे, इथे मेमरी आपल्याला रॅम मेमरी लावण्यासाठीचं या ठिकाणी स्लॉट आहे. हे पॉवर कनेक्टर आहे, हीट सिंक्स परतून लावलेली. हे सी पी यूचं सॉकेट आहे, याच्यावर सी पी यू लावला जातो. त्याचाही काही वेगळा व्हिडिओ आहे. ते कॅपॅसिटर्स आहेत या ठिकाणी. हीट सिंक्स दिलेली आहे, सीमॉस, त्यानंतर पुन्हा एक वेळा P C I slots, हे पॉवर सॉकेट आहे, नंतर या ठिकाणी हीट सिंक्स आहे आणि हे पुन्हा कनेक्टरच्या आउटपुटसाठी साटा चिपसेट आहे, प्रिंटरचा पोर्ट इथे दिलेला आहे, पॉवर सप्लायचे कनेक्टर आहेत, रॅम या ठिकाणी आपल्याला वापरता येईल. तर आपण क्लिक करूया. हे फोटोज आहे, आपण ॲक्च्युली इथे बघूया. हे बघा, इथे डायरेक्ट फोटो पण आहे आणि हे पण आहे. सी पी यू सॉकेट आहे मगाशी सांगितल्याप्रमाणे. इथे C P U fan heatsinks mounting pins असतात. त्यानंतर ह्या निळ्या रंगाने जे दाखवलेलं आहे मेमरी आहे, रॅम मेमरी लावता येते इथे. मी मगाशी सांगितलं इथे वीस पिनांचं A T X power supply इथे लावू शकतो आपण. I D इथे हार्ड डिस्क किंवा सी डी रॉम लावता येतो. हा चाळीस पिनांचा असतो. हा सीमॉस बॅटरी, त्यानंतर पी सी आय स्लॉट्स आहेत, अनेक एक्सपान्शन स्लॉट. आता इतके एक्सपान्शन स्लॉट नसतात, आता दोन एक्सपान्शन स्लॉट पुरेसे होतात. पूर्वी चार चार पाच पाच एक्सपान्शन स्लॉट असायचे, आता इनबिल्ट आले. मदरबोर्डमध्येच व्ही जी ए कार्ड आहे, मदरबोर्डमध्येच ऑडिओ कार्ड आहे. तर त्यामुळे मला असं आठवतं की जुने मदरबोर्डमध्ये ऑडिओ आणि व्हिडिओ जे कार्ड आहे, व्ही जी ए आणि मल्टीमीडिया कार्ड, ते सेपरेट असायचे. आता इनबिल्ट असल्यामुळे पी सी आय स्लॉट्स कमी झालेत. इथे ऑडिओ हे इथे त्यांनी फ्रंट इथे पॅनल दाखवलं आहे. आपल्या एका व्हिडिओमध्ये मी आपल्याला हे दर्शवलेलं आहे. तर इथे लॅन पोर्ट हे लॅनसाठी आहे, parallel port L P T one याचा अर्थ हे प्रिंटरसाठी आहे. सिरियल पोर्ट, दोन सिरियल पोर्ट्स असतील, माऊस आणि कीबोर्डसाठी यू एस बी पोर्ट आहे इथे, आणि पी एस टू आहे. सिरियल अगोदर वेगळे, अजून पहिले सिरियल कीबोर्ड आणि माऊस यायचा, त्यानंतर पी एस टू कीबोर्ड आणि माऊस आला, आणि आता यू एस बी माऊस आणि कीबोर्ड आहे. इथे पण फ्रंट पॅनलला किंवा हे पॅनल हे जे आहे ना, हे अशा इथे पद्धतीने दिलेलं आहे. बघा इथे माऊस आहे, आपल्याला सांगितलेलं आहे की निळा जो रंग असतो तो स्टँडर्ड असतो सॉकेट ओळखण्यासाठी. इथे कीबोर्ड लावला जातो, अर्थात पी एस टू. हिरवं जे असेल तिथे माऊस लावला जातो, पी एस टू माऊस. त्यानंतर इथे व्ही जी ए पोर्ट आहे, सीमॉस आहे, इथे साटासाठी दिलेले कनेक्शन्स आहे, इथे यू एस बी आहे, त्यानंतर हे मल्टीमीडियाचे कनेक्शन्स आहेत. तर मदरबोर्डवरच असतात ते आणि आपल्याला सी पी यूच्या बॅक पॅनलला दिसतात. बॅक पॅनलचा व्हिडिओ जर बघितला तर तिथे मी मोठ्या चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन केलेलं आहे. हे बघा, अजून एक वेळा जर बघायचं असेल तर हार्ड डिस्क स्लॉट हे म्हणजे हार्ड डिस्क ड्राईव्ह चाळीस पिनांचं असतं. नंतर पॉवर कनेक्टर आहे, इथे सी पी यू सॉकेट आहे. हे सगळे मगाशी आपण बघितल्यानंतर पी सी आय स्लॉट्स आहेत, रॉम असतो, रॅम आणि रॉम असतात. तर ह्या ठिकाणी तो रॉम आहे आणि या ठिकाणी रॅम, हे रॅमचे सॉकेट आहेत बघा. आणि इथून आपण फ्रंट बॅक पॅनल जे असतं ना सी पी यूचं, ते हे कनेक्शन्स येतात ज्यावेळेला आपण कम्प्युटर असेंबल करतो. तर इथे बघा जरा मोठ्या व्ह्यूमध्ये आपल्याला दिसेल, इथे I D E socket आहे, याच्यात हार्ड डिस्क लावली जाते, चाळीस पिनांचं असेल आणि हे फ्लॉपी डिस्क लावली जाते. इथे थोडक्यात फ्लॉपी ड्राईव्ह लावला जातो. हा चौतीस पिनांचा आहे किंवा छत्तीस आहे, व्हेरी सॉरी. फ्लॉपी ड्रा ड्राईव्हसाठी I D ईवर इथे आपण सी डी रॉम पण आणि डी व्ही डी रॉम किंवा हार्ड डिस्क लावू शकतो, I D E hard disk. तर इथे थोडं खुलासेवार दिलेलं आहे बघा. इथे दोन दोन I D आहे, एका याच्यावर तुम्ही सी डी रॉम लावू शकता, त्याच्या एकावर हार्ड डिस्क लावू शकतात, इथे फ्लॉपी ड्राईव्ह लावू शकतात. इथे जरासा एक वेगळा व्ह्यू दाखवलेला आहे, रॅमच्या सॉकेटवर रॅम लावताना बघा. इथे खोचायची असते. इथे दिलेलं आहे, इथे सॉकेट असेल ना ते बाजूला करून त्याच्यात टाकायची. इथे स्लॉट्स असेल, हा स्लॉट हा बरोबर त्या खाचा असतो, तो खाचा बरोबर त्या खाच्यामध्ये जातो, वरतून प्रेशर आणायचं तर बरोबर ती लागते. इथे लॉक कट असा आवाज येतो. इथे आपल्याला बघायला मिळेल इथे हे जे आहे हार्ड डिस्कसाठी साटा कनेक्शन्स आहेत, हे जवळून आपल्याला या ठिकाणी दाखवलेले आहेत. हे पी सी I slot आहे, मगाशी आपल्याला जरा व्यवस्थित दिसत नव्हते. हे पुन्हा साटा. इथे एस एम पी एसकडून आलेला जो सप्लायचा आउटपुट आहे हा मदरबोर्डवर जातो. तर हा एस एम पी एस जर आपल्याला चेक करायचा असेल त्याच्यामध्ये दोन पिन्स असतील ना, त्या जर ग्रीन आणि ब्लॅक कलरची ती जर तुम्ही शॉर्ट केली ना आणि एस एम पी एस जर चालू केला तर आपल्याला लगेच समजेल. म्हणजे डायरेक्ट मदरबोर्डवर हा सप्लाय लावून रिस्क घेण्यापेक्षा अगोदर एस एम पी एस आपल्याला असं दोन हिरवं आणि ब्लॅक शॉर्ट करून एस एम पी एस जर चालू केला तर फॅन फिरेल आणि आपल्याला समजतं की S M P S okay कंडिशनमध्ये आहे. हे इथे दिलेलं आहे बघा साटा, चार चार टर्मिनल आहे इथे. त्यानंतर या ठिकाणी मगाशी सांगितल्याप्रमाणे एस एम पी एसपासून आलेलं ते अशा पद्धतीने इथे वीस पिनांचं इथे लावलं जातं. हे अठरा आहेत, आपलं सोळा आहेत आणि हे चार आहेत बघा सेपरेट. इथे खाचा आहे आणि तो याला लावला, कारण काही मदरबोर्डवर सोळा असतील आणि काही मदरबोर्डवर वीस असेल. तर सोळा जर असेल तर हे चार बाजूला दिलेले असतात, हे चार सेपरेट पण करता येतात. बघा इथे थोडंसं का होईना दिसतं आहे की इथून आपल्याला सेपरेट करता येतात. हे पी सी I slots आहेत, हे बघा इथे सप्लायला इथे ते लावणार. हे सगळं इथे रॅम दिसतंय बघा, बाकी कॅपॅसिटर वगैरे इथे तुम्हाला सिमॉस बॅटरी दिसते बघा इथे. तर ही सिमॉस बॅटरी पण इथे दाखवलेली आहे की बॅटरी रिलीज लेव्हर असतं. इथे जर स्क्रूड्रायव्हर लावला आणि जर वरती खेचला तर ती निघू शकते इथून, आणि ती लावताना इथे दाखवली, लावल्यानंतर इथे प्रेस करायची. त्यानंतर आपल्याला जर मायक्रो प्रोसेसर लावायचा असेल तर तिथे सॉकेट दिलेला आहे, मागे सांगितलं. इथे हा प्रोसेसर असा अलगद ठेवायचा, वरतून त्याला सॉकेट असतं, हे सॉकेट हे वरती त्याला कव्हर करायचं असं इथे ठेवल्यानंतर, दाबल्यानंतर मग तुम्ही त्याच्यावर फॅन लावू शकतात, कारण हीट जास्त जनरेट होते तर त्यामुळे तुम्हाला इथे फॅन लावता येईल. फॅनला हीट सिंक्स पण असते, तिला चिटकवायची असते आणि मग वरतून ते लावता येतात. स्वतंत्र मायक्रो प्रोसेसर असतो आणि फॅन वगैरे वेगळा असेल त्यावेळेला तुम्हाला हे सगळं असेंब्लिंग करताना याची गरज भासेल. हे बघा मगाशी सांगितल्याप्रमाणे चार पिनचं हे पॉवर गुड सिग्नलसाठी आहे. त्यानंतर हे नेहमीप्रमाणे रॅमचे सॉकेट्स आहेत, हा पी सी I slots आहे, ही सिमॉस बॅटरी आहे बघा इथे, हे मदरबोर्डच्या बॅक पॅनलला आलेलं असतं.
तर आपल्याला हा व्हिडिओ समजला असेल. आपल्याला जर काही इथून फोटो पाहूनसुद्धा समजलं नसेल किंवा तुम्हाला जर माझ्याशी स्वतंत्र बोलण्याची इच्छा असेल तर माझा नंबर आपण नोट डाऊन करून घ्या, nine eight nine double zero six eight four six eight. माझ्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. मला आनंद होतो आहे पुन्हा एकदा सांगायला की बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या कॉमेंट्स आल्या की आम्हाला जरी तुम्ही लाईव्ह दाखवलेलं नाही, जरी तुम्ही पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन दाखवलेलं आहे, तरी आम्हाला भरपूर काही हार्डवेअर motherboardचं असेल, एस एम पी एस असेल, रॅम असेल, ते समजलेलं आहे. मला वीस पंचवीस वर्षाचा निश्चितच अनुभव आहे. तरी देखील काही आपल्याला अडचण असेल तर आपण don't hesitate to call me. मी सदैव आपल्या सर्व्हिससाठी तयार असेल. Thank you very much. Nice to meet you. Thank you.